चोरट्याने केला कहर, थेट देवाच्याच घरात केली चोरी. नांदगाव तालुक्यातील जटेश्वर मंदिरात चोरी, पोलीस स्टेशनला तक्रार दाखल. नमस्कार, आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सदर दृश्य आपण आमच्या माध्यमामधून पाहत आहात. या चोरट्यांनी कहरच केलेला आहे, थेट देवाच्याच घरात केली चोरी, म्हणजेच मंदिरात चोरी. हे ठिकाण नांदगाव तालुक्यातील ग्राम कोहळा येथील जटेश्वर मंदिरा महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये थेट दोन चोरट्यांनी कहर करून चोरी करताना आपल्याला दिसत आहेत. चोरट्यांचा पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर शोध लावावा व कडक कारवाई करून त्यांची तुरुंगात रवानगी करावी अशी भक्तांची व ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच कोहळा जटेश्वर येथील जटेश्वर संस्थाचे सचिव सतीश पंत यांनी लोणी टाकळी येथे पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली की वीस जुलैच्या रात्री बारा वाजता नंतर दानपेटी फोडून चोरट्यांनी संपूर्ण दानपेटीतील पैसे लंपास केले. या तक्रारीनुसार पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर या घटनेची कसून चौकशी करावी व त्वरित पोलीस प्रशासनाने न्याय मिळवून द्यावा असे त्यांनी विनंती केलेली आहे. पाहत रहा आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची. नमस्कार.
आमच्या येथील अध्यक्ष दिनकररावजी लवंगे मंदिरात परवा रविवारी संध्याकाळी बारा वाजताच्या दरम्यान अज्ञात दरोडेखोरांनी पाठीमागच्या साईडने येऊन दरवाजा तोडून येऊन दरवाजा तोडून मोठे मोठे कुलूप होते ते तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि दानपेटी आणि दानपेटीनंतर मंदिराचे देवाचे आमचं स्वयंभू शिवलिंग आहे, त्याला शेंद्राचं लिंग हे आहे, त्याच्यावरती लोक श्रद्धेनं डोळे चढवतात. ते चांदीचे डोळेसुद्धा त्यांनी काढले आणि दोन वाजून पाच मिनिटापासून मंदिरात थांबले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण पाहतच आहे की सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते पूर्ण माहिती आमच्या केंद्रित झाली. नंतर आम्ही पोलीस स्टेशन लोणीला सकाळी गेल्यानंतर त्यांनी सगळं चौकशी केली. अशाच प्रकारे दोन वर्षे एक वर्षाच्या अगोदर एक वर्षाच्या अगोदरसुद्धा त्यांनी हा प्रकार केला, परंतु चोर अजूनपर्यंत सापडत नाही. ही मोठी खेदाची गोष्ट आहे. आणि वाठोडा शुक्लेश्वरचा मी व्हिडिओ पाहिला, तिथेसुद्धा हेच चोरटे आहेत. आणि काल पेपरला असं वाचलं की अंजनगाव सुद्धा पादुका वगैरे नेल्या आहेत. म्हणून हे एकच चोरटे असे धुमाकूळ घालत आहे. तरी आपण सर्वांनी सहकार्य करू आणि पोलिसांनी सतर्क राहून अशा मंदिरावर येणारे असे प्रसंग असा आपल्या धर्माविषयी अवहेलना करणारे आणि दानधर्माच्या विषयी अवहेलना करणारे यांना तातडीनं बंदोबस्त करण्यात यावा, ही आमच्या जटेश्वर संस्था सचिव आणि अध्यक्ष आणि गावकरी कोहळा जटेश्वर मंदिराच्या वतीनं ही नम्र विनंती आहे.